नमस्कार मित्रांनो, मी omkar तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या तुम्ही स्टोरी बघितला आहातच, आता प्रोजेक्टचं काम चालू आहे, म्हणजे एक Short film आहे, ती शूट करायला आले. मला बाकी आपली टीम दाखवतो. टीम अजून छोटी आहे. हे बघा, असा आता लीड ॲक्ट्रेस मदन मित्र दाखवलेला आहे, हा आपला डी ओ पी आणि लीड ॲक्ट्रेस हे, आणि आपली साईड ॲक्ट्रेस म्हणजे याची मैत्रीण दाखवलेली आहे. तर बघूया कसा होतो आजचा पूर्ण दिवस शूट. काल शूट केलेला तो, म्हणजे अर्धे सीन शूट आहे, जवळपास पाच ते सहा मिनिटाची हे Short film शूट झाले. बाकीचे सीन आज शूट करते. बाकी बाया पण आले. हा बघा, काय बाया मग काय बोलशील? हे बघा, इथे आधी कॅमेरा लाव, इथे एंट्री घे. सुरुवात झाली.
हाय, आ जाओ, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. मस्तपैकी यूट्यूब चॅनल एक लव स्टोरी येणार आहे.
तर करूया, बघूया. इथे लाव आता,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हे तरी नाही Short film आपली. इथे लाव, इथे लाव अँगल.
शॉर्ट अँगल लगाता है अभी नहीं, कैसा लगा अँगल समझ बाकी नहीं.
मोठी लेन्स आण मदन, मोठी लेन्स घेऊन ये. बघा सीन सुरुवात झाली. बाकीची कॅमेरा मागची पब्लिक वगैरे बघा. मी आणि आपली स्क्रिप्ट आहे आता हातात ही. बघू कसा होता आजचा दिवस.
चला चालताय ना कॅमेरा?
हे चल ये.
आता काय करा, आवाज दे,
ती आवाज दे तुला, ती आवाज दे, त्याच्यानंतर तू डायलॉग बोल. हा तेच ते ते डायलॉग घेऊन ना, तू फक्त उचल, आन्सर कर डायलॉगचा.
तोच डायलॉग नॉर्मल झाला, एक पाऊल टाका आणि मग विचार. कॅमेरा धमकी नाही, रोलिंग
ठीक आहे, ऍक्शन. मित्रांनो, हा आता हा जो पुढचा सीन आहे तो इथे शूट करतो. हा बघा, हा ही लोकेशन अशी, हे बघा ऍक्ट्रेस आणि बारी <laughs> बाया लाजतोय कॅमेऱ्यामध्ये यायला. तर एक अँगल घेऊया पुढे, आणि तुम्हाला दाखवतो. पुढे अजून एक सीन घ्यायचा आहे, तो काढूया. ये
क्लोज जरा दोघी येऊ. डायरेक्ट बाहेर तिथे ट्रेन आहे ना, तिकडे डायरेक्ट जावा.
कट. तर मित्रांनो, इथून आता लोकेशन चेंज करून आम्ही पुढे जातोय. ती पण तुम्हाला दाखवतो लोकेशन मी. मागे तुम्हाला बाकी पब्लिक दिसत असेल. तर आपली टीम आहे ही. अजून दापोलीतली पण पोरं आहेत आपल्याकडे, ते पाऊस असल्यामुळे आम्ही जात नाही जास्त तिकडे. हे बघा, ही टीम आपली सगळी. ही नवीन जॉईन झाली, ही जुनीच आहे, हे बाकी जुनीच आहे. हे बघा,
ए भाई, ट्रॉफी ट्रॉफी घेऊन जा.
तर जातो पुढच्या लोकेशनला, गाडी करतो नाही.
बसा.
बघा आम्ही सगळेजण इथे उभे आहेत आणि समोर सीन चालू आहे. हे बघा
बिचारी रागात काय पण करते बघा. राग किती आलाय बघा तिला.
समोर सीन चालू आहे.
मच्छर डसिंग
हे बघा. घेऊया काय कॅमेरा रोलिंग
एक
ऍक्शन. कट. हे तिकडे सीन झाल्यात. कंटिन्यू तीन ते चार दिवस आपली शूटिंग चालू राहील. नंतर तुम्हाला एकच फायनल प्रोजेक्ट बघायला भेटेल. फक्त सबस्क्राईब करून ठेवा के आर पी के प्रोडक्शन. तर कॅमेरामॅन तुम्हाला तिथं मुंग्या होत्या, कसं वाटत एकदा सांगाल काय?
अशा मी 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 सांगतो बघा, त्या मुंग्या अशा आल्या सावकाश गपचूप पहिले पहिले विचारली मी, पायाला चावू का? मी बोला चावा. आता चावलाय की म्हणजे पळून गेलो. चला
तर नेक्स्ट सीन आहे.
अरे नाही रे बरं तर पायावर चालला रे.
तुम्हाला मस्त बघायला भेटणार प्रोजेक्ट एक चांगला आहे बघा.
कसं वाटलं माहिती आहे? ते मुंग्या इथं इथं आले आणि फक्त चालली पाचशे हारी आले.
तू काय बोललीस? रबडीला काय बोलले? रबडी. मित्रांनो आपली रिया ऍक्ट्रेस म्हणते नाचणी मातीवर येत नाही, दगडीवर येते, दगडीवर.
रबडी काय सिमेंटवरती पण टाकलं होतं उघडणार.
बघा असं म्हणतात. हे बघा ह्या ह्या ऍक्ट्रेस आमच्या, हे बघा आता लाचताय.
आणि एक जण रबडी बोलते.
आणि हे इकडचे रबडी प्लेअर, हे बघा हे रबडी प्लेअर,
आणि आम्ही
लोड रोलर अमरेला मॅन.
हे बघा ही सगळी आपली अख्खी टीम आहे. तर पुढचा पार्ट शूट करतो. ठीक आहे, घेतो मी, सुरुवात करा. कोणाचा झालं सूट आहे आता?
ओडीस येत राहू ना
ह्याचा मला क्लोजअप लाव.
अरे रोलर बोल तर सरळ झाला
का ना काय काय काळ किती काय चॅनल ते चेक कर.
भाई. छोटी लेंज आहे भाऊ, छोटी लेंज आहे बा.
काय लेन्स
रोलर बरोबर.
roller roller
roller load roller.
<laughs> अरे कुणा कमी असते एकच ना बोलतात ना रोड माहिती आहे मला. मी बडबडमध्ये कधी हो मध्ये असंच करतो मी.
पेन्सिल प्रॅक्टिस करायला पाहिजे. पेन्सिल प्रॅक्टिस पेन्सिल प्रॅक्टिस केल्यानंतर प्रॉपर असे शब्द फुटतील तोंडातून.
रोड मग कसं बोलतो रोड रोलर.
This is a Canon lens.
चलो.
This is a Canon bag.
हा.
ए राजू रे, हटना बाजू.
तर मी तर तुम्हाला दाखवतो आपला कॅमेरामॅन कुठे गेला आहे. डीओपी आपली. हा? हा बघा,
गवतार फरार.
कॅमेरा येऊन आले.
गावतात गेला, गावतात सीन गेला तो. तीस त्या चालू केलं.
दिसत नाही बघा, हिरोला दिसत नाही, कॅमेरा रे.
ए मग एक काम कर, एक काम जा तिथे जा, उभा राहा आता.
कॅमेराचे ऍक्शन.
त्या हिच्या चेहऱ्यावर येते, हिचा चेहरा आहे ना तो दिसून नको ते उन्हात.
तर आता
नाही कुठे कुठे थांब ना, मागे मागे मागे. हा हा आता बरोबर.
हा, बरोबर असं दाब. ए चला इकडे तो
ओ
मेहनत असते बघा मित्रांनो, बघा ही मेहनत.
कॅमेरा
अरे मॅन.
कॅमेरा रोलिंग ऍक्शन. बोल की डायलॉग.
एक चला घ्या.
ए
हा चालेल, तू जसं घेतलास ना तसं पण चालेल.
कसं नाव लावू?
हे बघा
कॅमेरा
त्याच काय रोल केलास काय कॅमेरा? अरे असा का ऍक्शन.
रोलिंग का गावा अशी सांगू.
तर मित्रांनो तुम्हाला आम्ही जुगाड दाखवतो जे हाईट पोचत नाही आहे आपले लीड ऍक्ट्रेस आहे तिची. हे बघा काय जुगाड त्यांनी.
कॅमेरा रोलिंग.
तर मित्रांनो आता एक डायलॉग चुकलेला जरासा.
बाबा
हे बघा.
त्यापुढे माझा हाय का?
बाबा अजून थोबाड तुला क्लोजअप द्यायचा आहे.
हो अजून इकडून तुला घ्यायचा क्लिप.
मेला कोणता होता चांगला? कोणी बघत तरी याला हे चुकतो मेला त्याला.
पाचशे रुपये होतं माझं त्याच्याकडं, काय करू तुला?
पब्लिक कॉमेडी बघा कसे करतात पब्लिक.
माझे पाचशे रुपये घेऊन गेला रे. आता कोणते माझे पाचशे रुपये घेऊन मी पाचशे रुपये घेऊन गेले माझे पाचशे रुपये.
हे बघा
पाचशे रुपये तुझंच होतं रे बाबा.
आणि रैया पण करतोय. काय म्हणू
हॅलो हॅलो हॅलो, काय करते, काय करतोय? गेले काय तयार?
मेरा
मुळशीत झाला हो.
पाणी लेके आया कहीं
गे हो गेले काय टोनिंग?
पाणी है.
हो, पाय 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 जास्त टाकू नको.
पाय फाको तुझं पण
असा ठेवू का तोपर्यंत?
तो
असा ठेवू काय? आता दिसतोय काय?
मग आता जरा इकडं
मोबाईल दिसतोय काय?
ए खाली येते.
वाजून.
ए बाय पाय पाकव तू.
नाही नाही, त्याला इकडे सरकू दे.
मोबाईल दिसतोय का?
हो नाही दिसत.
नाही.
मोबाईल कसा दिसेल?
घे कॅमेरा,
हा
तुझं डायलॉग
तू जरा इकडं वा थोडी.
बस.
बस. Camera rolling ऍक्शन.
एक.
काय मग चाकरमणी झालीस?
चाकरमनी कसली रे, मी तर कोकणातलीच आहे. शरीर जरी तिकडे असलं ना तरी मन इकडेच आहे.
हो का?
हो.
तुम्हाला एक नवीन शब्द सांगतो डायलॉगसाठी, जो रियानी आमच्या बघा ही ऍक्ट्रेस आहे ना, त्यांनी काढलाय.
बघा तोंड लपवते, तोंड लपवते.
तोंड लपवत आहे बघा, हे बघा डायलॉगचा चंदा मेंदा, ह्याला काय अर्थ? हे काय होतं काय डायलॉगचा चंदा मेंदा म्हणजे काय? हे बघा, हे बघा, हे बघा, ही
म्हणजे कोणतरी आपण तुकडं बिकडं केलं का काय डायलॉग? चला कॅमेरा रोलिंग.
ऍक्शन.
काय मग चाकरमणी झालीस?
थांब रे बाबा, दररोज कॅमेरा बंद पाड
कॅमेरा बंद.
ए ऍक्शन बोलली ना मी.
काय ना, कॅमेरा बंद पाडला. तुम्ही बघू शकता आमचा डायरेक्टर सर प्रॅक्टिस
काय नाही का, आता इकडची पोरं मुंबईला जातात, तिकडची जण विकतायत.
नाही असं नाही, बघ ना तुझा काय हा तू डायलॉग आहे तुझा, हा सॅड मध्ये तू टेन्शन मध्ये आहेस, तुला टेन्शन आलाय, समजलं का?
घेत आहेत. तुम्ही बघा, हे बघा प्रॅक्टिस बघा घेत आहेत. हे बघा प्रॅक्टिस. हे दुसरे मॅडम आमच्या फोनवर आहेत, त्यांना काय पडलीच नाही.
तर काय तुला सांगू, मी पुढे
आणि हा मदन आहे तो काय डोक्याला हात लावून बसलाय, त्याला घरचा टेन्शन आलाय, माझी लाईव्ह स्ट्रीम कधी चालू करू असं सगळं जरा डोक्याला प- हे झालाय.
टेन्शन आलाय, टेन्शन तुला. हा तुझा जो डायलॉग आहे ना टेन्शन वाटते चांगला. असं की नाही बघ ना,
ह्याचा चॅनल आहे लाईव्ह स्ट्रीमचा M J
लक्ष दे फक्त,
M J
live.
इकडे काम नाही.
subscribe to guys.
Live live करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, जाऊन बघा.
आपल्या गावातली माणसं मुंबईला, आपल्या गावातली माणसं मुंबईत जाऊन
दररोज साडेसातला लाईव्ह
हे बघा
काम करतायत
स्ट्रीम करते.
आणि हा बघा,
आणि इथं जमिनी विकतायत. असं थांबून थांबून
आणि हे बघा, ह्या आमच्या मॅडम बिचारे टेन्शनला
दररोज संध्याकाळी लाईव्ह.
आपण कोकणात कोकणात असं ना
काय झालंय काय समजत नाही, डायलॉग कसे घेणार आहेत काय समजत नाही. बघा तोंड बघा,
हिरो डायलॉग करतो सारखा.
आता ठीक आहे
तोंड बघा तिचा बघा. आणि हा इकडं प्रॅक्टिस घेतोय, हे बघा
Kokan बघ किती सुंदर दिसतोय. पावसाळ्यात तर अजूनच सुंदर दिसतं.
नाही, परत तसं घे.
प्रॅक्टिस चालू आहे.
असं तू हे घाई कशा करतो, फील कर ना तू.
आणि हिला काय म्हणाय परत फोनवर वो बी गेम खेळते.
Kokan बघ किती सुंदर आहे आणि पावसाळ्यात तर
काय बोलायचं शा,
हो
अजूनच दिसत.
एवढं पैसे कमवला आणि त्यातले आम्हाला चार पाच लाख दे, म्हणजे आम्ही पण
Kokan बघ किती सुंदर आहे.
ना, हा ना.
कमवू, आम्ही चांगला कॅमेरा घेईन भाई. हां हां
Kokan बघ किती सुंदर आहे.
ऑलराऊंडर जियर.
दोन्ही करीन ना घरी जाईन, चेंज करीन, मग तिथे येईल हॉल कसं मला पण सोड नंतर.
तुम्ही पाठी बघू शकता शूटिंगला परत सुरू झालेत. आपले डीओपी, डायरेक्टर, हिरो आणि हिरोईन टेकसाठी तयार आहेत.
इकडं
बघा डीओपी आपला इन्स्ट्रक्शन देताना आणि आपल्या दुसरी हिरोईन, हिरोईनची मैत्रीण.
जरा अशी झालं तर काय करणार आहे, करून करून दोन शिवाय घालणार आहे फक्त सर तो.
इकडं
गाईज बघू शकता शूटिंगची तयारी.
ऍक्शन.
हिरो थोडासा डायलॉगमध्ये मॉम्बल झालाय.
चल मग जाऊ आपण असं. अरे मग बोला की चल जाऊ आपण.
डीओपी आपलं इन्स्ट्रक्शन देऊन डायरेक्टर त्यांना मदत करतायत.
तीच बोलणार का मी बोलणार?
बोल,
बघा हिरो आणि हिरोईनमध्ये डायलॉगचा कन्फ्युजन
हा जाऊया म्हणून.
चल जाऊया.
चल जाऊया आपण.
आता कशाला होतोय? क्लोजअपला होतोय ना, हे त्याचा क्लोजअप.
तुम्ही बघू शकता. बघा सर्व फुल सपोर्ट. हा हा अँगल चेंज.